shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवीन वर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मात एकादशी महिन्यातून दोन वेळा आणि वर्षातून चोवीस वेळा येते. कामदा एकादशी शुक्रवारी म्हणजे एकोणीस एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. कामदा एकादशीचे व्रत करणाऱ्या व्यक्तीला शंभर यज्ञासमान फळ मिळते. हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत असल्याने याला कामदा एकादशी म्हटले जाते. हजारो वर्षाची तपस्या, मोठे दान इत्यादीपेक्षाही कामदा एकादशीचे व्रत जास्त फलदायी असल्याचे आपल्या पुराणात सुद्धा उल्लेख आहे. कामदा एकादशीला फलदा एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. या दिवशी श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा केल्याने आपल्या प्र मनातल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. म्हणूनच आपल्याला कामदा एकादशीच्या दिवशी पूजा तर करायची आहे, सेवा तर करायची आहे, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच कामदा एकादशीच्या दिवशी आपल्याला गायीच्या अंगाला स्पर्श करून बोलायचा हा एक शब्द. हा शब्द बोलल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने गोमातेची कामदा एकादशीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीची तिथी गुरुवारी अठरा एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे एकोणीस एप्रिल रोजी आठ वाजून चार मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार जे आहे एकोणीस एप्रिलला कामदा एकादशीचं व्रत केलं जाणार आहे. कामदा एकादशीच्या व्रताच्या दिवशी रवियोग, वृद्धियोग आणि ध्रुवयोग तयार होत आहे. या शुभ योगांमध्ये जेव्हा आपण काही विशेष सेवा करतो, त्याचबरोबर काही विशेष उपाय करतो, तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व प्रकारचे दोष हे नष्ट होतात. हिंदू धर्मात गाय, गंगा आणि गायत्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपात झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातून झाला होता. म्हणूनच गायीला जे आहे माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. गाय स्वर्गात जाण्याची शिडी मानली जाते आणि गोसेवा केल्याने आपल्याला स्वर्गाची प्राप्ती होते.
गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय आहे आणि गायीची सेवा केल्यामुळे आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात आणि गायीचं स्थान जे आहे ते देवापेक्षाही वरचं आहे. जर आपल्या दारावर गाय आली तर तिला हाकलवून देऊ नका. तिला तुमच्या घरामध्ये जे असेल त्याच्यातलं काहीतरी तिला खायला द्या. पोळी असेल तर पोळी द्या, भाकरी द्या, बिस्किट द्या, फळं असतील तर फळं द्या. ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. गरमीमध्ये आवर्जून गाईला पाणी प्यायला द्या. त्याचबरोबर थंडीमध्ये गुळाचा खडा देणं अतिशय शुभ मानलं जातं. ज्या स्थानावर गोमाता विश्राम करते त्या स्थानावर कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष हा निर्माण होत नाही आणि ज्या घरामध्ये दररोज गाईची सेवा केली जाते ते घर सोडून माता लक्ष्मी कधीही कुठेही जात नाही. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गायीची सेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव सुद्धा मिळालं होतं. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला आपल्याला सुद्धा आवर्जून गोसेवा ही करायची. आपल्याला उद्या कामदा एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. श्रीहरी विष्णूंना प्रिय असणारी पिवळी फुलं, पिवळी फळं त्यांना अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी तुळशीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व. ही सर्व पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक पोळी ही तयार करून घ्यायची आहे. पोळी तयार केल्यानंतर आपल्याला थोडीशी हरभऱ्याची जी डाळ असते ती सुद्धा भिजत घालायची आहे. त्या पोळीवरती डाळ आणि त्याचबरोबर थोडासा गुळाचा खडा अशी ही पोळी आपल्याला तयार करायची आणि ही पोळी आपल्याला घेऊन जायचं आहे गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घराजवळ असेल, घरामध्ये असेल तर तुम्ही ही सेवा घरीसुद्धा करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात किंवा एखाद्या गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत तुम्हाला कुठेतरी गाय ही दिसणारच आहे. गायीजवळ जाताना आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्याचबरोबर एक आरतीचं ताट आणि ही पोळी घेऊन आपल्याला गायीजवळ जायचं आहे. गायीजवळ गेल्यावर आपल्याला सगळ्यात पहिला गायीच्या दोन्ही पायावर पाणी हे अर्पण करायचं. त्यानंतर तिचं औक्षण करायचं, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर ही पोळी जी आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आणि ती गायीला खाऊ घालायची आहे. खायला दिल्यानंतर जे आहे तिला आवर्जून प्या पाणी हे प्यायला द्यायचं. जेव्हा गाय आपल्या हातातनं ही पोळी खाते आणि तिची जेव्हा जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे असं म्हटलं जातं आपल्या हातामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे, ती निघून जाते. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. जर गायीभोवती प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. आणि त्यानंतर गायीच्या पायाखालची आपल्याला थोडीशी माती उचलायची आणि ती आपल्या कपाळावर टिळा म्हणून लावायची. त्याचबरोबर आपल्या घरी ती घेऊन यायची आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळाला सुद्धा त्याने आपल्याला टिळा हा लावून घ्यायचा आहे.
कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गाईच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं. ही सर्व गोसेवा करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गाईच्या पाठीवर जो उंचवटा असतो त्या उंचवट्यावर आपल्याला हात फिरवायचा आहे, कारण ती राहू आणि केतूची नाडी असते, त्यावर आपल्याला हात फिरवायचा. हात फिरवताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण दोष आहेत, नकारात्मकता आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, दारिद्र्य हे सर्व नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगतीही होत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा ह्याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी प्रत्येकाने कामदा एकादशीच्या दिवशी गोमातेची करायची आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.